22 नोव्हेंबर 2008ला मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. हा हल्ला एवढा भीषण होता की अवघा देश त्यावेळी हळहळला होता. कित्येक अधिकारी शहीद झाले. मुंबईकरांच्या प्राणाचं रक्षण करणारे पोलीस धारातीर्थ पडले. हा हल्ला 3 दिवस सुरू होता आणि अखेर मुंबई पोलीस, NSG आणि MARCOS ने मिळून दहशतवाद्यांचा खात्मा केला. मात्र या हल्ल्यानंतर एक मोठा राजकीय वाद पेटला, ज्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री RR पाटलांना राजीनामा द्यावा लागला. एखादी मोठी घटना घडली की त्यावर चित्रपट बनवण्याचा मोह सर्वच फिल्म मेकर्सला असतो. असाच मोह त्यावेळी दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांना झाला. ते ताज हॉटेलमध्ये पोहोचले खरे, मात्र त्यांच्या सोबत होते तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि त्यांचे सुपुत्र अभिनेता रितेश देशमुख. 26/11च्या हल्ल्यावर चित्रपट बनवण्याचा विचार आल्याने रामगोपाल वर्मा ताज हॉटेलमध्ये रेकी करायला गेल्याचे आरोप झाले, तर रितेशला फिल्ममध्ये कास्ट करणार असल्याचं वृत्त आलं आणि राजकीय प्रत्यारोप सुरू झाले. या भेटीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न रामगोपाल वर्माकडून करण्यात आला, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. सर्व स्तरातून विलासराव देशमुख यांच्यावर जोरदार टीका झाली. फिल्म इंडस्ट्रीने सुद्धा रामगोपाल वर्मा यांच्यावर हल्लाबोल केला. कित्येक अधिकाऱ्यांची आहुती आणि अनेक निष्पाप लोकांनी या हल्ल्यात प्राण गमावले. त्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. याच दरम्यान तत्कालीन उपमुख्यमंत्री RR पाटलांनी पत्रकारांशी बोलताना चित्रपटातला एक डायलॉग मारला आणि राजीनाम्याला आमंत्रण दिलं. तो डायलॉग होता, बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. RR आबांच्या विधानावरून गोंधळ सुरू झाला आणि अखेर RR पाटलांना सुद्धा गृहमंत्री पदाची खुर्ची रिकामी करावी लागली. 2014 मध्ये भाजप सरकार सत्तेत आलं. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीसांनी बाजी मारली. एकनाथ खडसेंना मागे सोडत फडणवीस मुख्यमंत्री झाले. मात्र खडसेंना थोडी ना थोडकी तब्बल 12 खाती मिळाली. एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस हा संघर्ष थांबलाच नाही. खडसेंवर गैरव्यवहाराचे आरोप झाले आणि नाथाभाऊंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्या सरकारमधील मंत्री संजय राठोड यांचं नाव पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात जोडले गेलं. विरोधकांनी एवढं रान उठवलं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना संजय राठोड यांचा राजीनामा घ्यावा लागला. दुसरीकडे याच सरकारमधील तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परमवीर सिंग यांनी अनेक आरोप केले. सचिन वाझेंशी देशमुखांचं नाव जोडलं गेलं. वाद एवढा वाढला की अनिल देशमुखांनी सुद्धा नैतिकतेच्या मुद्द्यावर गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. आता तुम्ही म्हणाल हे एवढं का सांगताय, पण त्याचं कारण असं आहे की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळच्या समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक गंभीर आरोप झाले आहेत. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हा अटकेत आहे. आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध म्हणाल तर ते किती चांगले आहेत हे अनेकांनी सिद्ध केलंय. सामाजिक कार्यकर्ता anjali damania, आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. वाल्मिक कराडचे आका धनंजय मुंडे असल्याचं सुरेश धस वारंवार सांगत आहे. आता तर कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी 161 कोटींचा घोटाळा केला असा आरोप anjali damania यांनी केला. आता प्रश्न असा उद्भवतो की एवढे आरोप, एवढी टीका होत असताना धनंजय मुंडे राजीनामा का देत नाही किंवा सरकार त्यांचा राजीनामा का घेत नाही? याचं कारण कदाचित धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असलेल्या ओबीसी मतांमुळे दडपवलं जातंय का, की पंकजा मुंडेंना ताकद मिळू नये म्हणून भाजपला धनंजय मुंडे मंत्रिमंडळात हवे आहेत का? या आणि अशा अनेक शक्यता विश्लेषकांकडून वर्तवल्या जात आहे. या शक्यता काहीही असोत, मात्र आम्ही तुम्हाला आरोप झाल्यानंतर राजीनामा दिलेल्या नेत्यांची यादी वाचून दाखवली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.